जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचं आहे रबडी टाईप एकदम टेस्टी शाबुची खीर. यासाठी आपल्याला काही इंग्रेडियंट लागणार आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली खीर झालेली आहे, एकदम मोकळा मोकळा शाबू झालेला आहे. तर यासाठी आपल्याला चार चमचे खिसलेले खोबरे लागणार आहे, जायफळ लागणार आहे चिमूटभर, वेलचे लागणार आहेत चार पाच चार पाच खारीक लागणार आहेत, काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ते पण टाकू शकता. आणि हा एक डबा भिजवलेले शाबू आहेत. तर मी अशा पद्धतीने खारीकीचे तुकडे करून घेतलेत, वेलची आणि जायफळची पूड करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता काय ड्रायफ्रूट्स तुम्हाला टाकायचे असतील, मनुके, काजू, बदाम वगैरे तर तुम्ही टाकू शकता. यामध्ये मी दोन छोट्या छोट्या पळ्या तूप टाकून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी तूप टाकलेलं आहे. कढई छान गरम झालेली आहे, तूप पण आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला खोबरं खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा पूर्ण घालवून टाकायचा आहे आणि खारीक पण छान भाजून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पूड टाकून घेतलेली आहे. आणखीन काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने छान याला खमंग असं भाजून घेतलेलं आहे. याला छान गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला खोबऱ्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, गोल्डन कलर आलेला आहे. तर यामध्ये आता मी शाबू टाकून घेणार आहे आणि यामध्ये छान असं शाबू हलवून ह्याचा अर्धा कच्चेपणा घालवणार आहे अशा पद्धतीने, कारण आपल्या शाबूला छान अशी चव आणि मोकळा होण्यासाठी याला असं तुम्ही भाजून अर्धा शिजव अर्धा फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पूर्ण शाबू ह्यामध्ये हलवून घेणार आहे, तुपामध्ये छान असं भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता याला असा पारदर्शकपणा थोडा थोडासा आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता दूध ओतून घ्यायचं आहे. तुम्ही एक लिटर दूध ओतू शकता किंवा अर्धा लिटर तुमच्या हिशोबाने तुम्ही ओतू शकता. अशा पद्धतीने मी दूध ओतून घेतलेलं आहे यामध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही, आपल्याला सगळं असं शाबू पूर्ण हलवून घ्यायचं आहे दुधामध्ये. आणि आपल्याला यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही जास्त कमी तुमच्या हिशोबाने टाकू शकता. हे बघा, मी साखर टाकलेली आहे आणि याला छान उकळी काढायची आहे. हे बघू शकता आपली खीर आता तयार झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. घट्ट एकदम रबडी टाईप आपली खीर झालेली आहे, एकदम उत्तम. तर तुम्हाला कशी वाटते रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये सांगा, लाईक करा. रेसिपी आवडली असेल तर thank you video.